श्री स्वामी समर्थांच्या मनोरथ महापद यात्रेचं सोलापुरात स्वागत झाल्यानंतर भक्तगणांनी मोठी गर्दी केली होती.
श्री स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी थेट कोकणातून पाचशे किलोमीटरचा पायी प्रवास करत मनोरथ पूर्ती महापदयात्रेचं काल आगमन झालं. श्री क्षेत्र गावखडी ते श्री क्षेत्र अक्कलकोट असा दरवर्षी पाचशे किलोमीटरचा प्रवास करत ही यात्रा निघते. यंदाचं या महापदयात्रेचं अठरावं वर्ष आहे. सोलापुरातील साठेवस्ती येथील शिवविजय या कार्यालयात ही पदयात्रा मुक्कामास असते. सोलापूरच्या पावननगरीत या पालखीचं स्वागत करण्यात आलं. यावेळी श्री स्वामी समर्थांची महाआरती करण्यात आली. महाआरतीनंतर महाप्रसादाचं आयोजनही करण्यात आलं होतं. यावेळेस या मनोरथ पूर्ती पदयात्रेचे प्रमुख सद्गुरू श्री दास दिगंबर महाराजांनी अधिक माहिती दिली.
ही मनोरथपूर्ती महापदयात्रा श्री क्षेत्र गावखडी ते श्री क्षेत्र अक्कलकोट पदयात्रेचं हे अठरा वर्ष आहे. गेली सतरा वर्ष अविरतपणे श्री स्वामी समर्थ देवांच्या इच्छेनं, त्यांच्या सामर्थ्यानं आणि त्यांच्या कृपेनं ही पदयात्रा निरंतरपणे गावखडी ते अक्कलकोट असं क्रमण करत आहे. हे पदयात्रेचं अठरावं वर्ष आहे. दरवर्षी पदयात्रेमध्ये अगदीच नाही म्हटलं तरी साठ टक्के नवीन पदयात्री सहभागी होत असतात. म्हणजेच काय होतं की पदयात्री जे आहेत ते ठरलेले नाहीत. नवीन नवीन पदयात्री येतात, आपलं मनोरथ स्वामीदेवांना सांगतात आणि श्री स्वामी समर्थ हे असं सामर्थ्य आहे आणि ते असे भक्तवत्सल आहेत की ते भक्तांवर कृपा करतातच.
या उपक्रमासाठी ब्रह्मांड नायक अनंतकोटी श्री स्वामी समर्थ महाराज ग्रुप, देवेंद्र शिंदे, कुणाल गायकवाड, आकाश जाधव, केतन माने, साईप्रसाद घाटके, जय घाटके, घाटगे कुटुंबीय तसंच शैलेश कडदास, श्रीकांत शिंदे, अर्चित जाधव, क्रिश जाधव, अंकिता नेवाळे, अजिंक्य नरखेडकर यांनी परिश्रम घेतले.